हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता तुम्ही म्हणता पूनमताई हे काय वेगळंच बोलायला लागलेत, तर हा व्हिडिओ आहे मकर संक्रांतीचा, जो की तुमच्याशी शेअर करायचा राहिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे अडचणी आल्यामुळं हा शे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करू शकलेले नाही आहे. तर त्या वाईट गोष्टीची आठवण बरं का, काही का असाना त्या दिवशी मला रॉकी जॉकी काही का होईना माझ्या प्रत्येक कामात अडथळा आणत होते. मला अजिबात काम करून देत नव्हते. मला असं वाटत होतं ह्या वाईट गोष्टीचा ते संकेतच देत असतील, असा माझ्या मनाचा तरी समज आहे बरं का. तर हा व्हिडिओ राहिला होता शेअर करायचा, खूप मोठा व्हिडिओ आहे. मी पुरणपोळीचा अगदी स्वयंपाक केलेला. परत ह्या व्हिडिओमध्येच तुम्हाला बघायला भेटेन चिवताई उठल्याच्या नंतर तिने तिच्या हातावरची मेहंदी वगैरे दाखवली आणि मी थोडीशी रॉकी जॉकी वगैरे केलेली त्या दिवशीची गमती जमती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. प्रत्येक कामामध्ये अडथळे आणत होता, मला अजिबातच काम करून नव्हती देत, अगदी घरात झाडूनसुद्धा काढू देत नाही. वसरीला पण तो व्हिडिओचा आवाज मी अजिबात म्यूट केलेला नाही, तुम्हाला ऐकायला यावा म्हणून. की इतका व्यत्यय, रोज मी जेव्हा उठते तेव्हा अजिबात कधी इतक्या पाठीमागं लागत नाही. त्या मकर संक्रांतीच्या दिवशी खूप मागं लागलेले होते, तोच मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. मुक्या प्राण्यांना आपल्याशी काय वाईट होणार आहे हे नक्कीच दाखवतात. आणि सकाळी मी जेव्हा रांगोळी काढायला घेतली म्हणजे संक्रांतीच्या दिवशी, त्या दिवशीसुद्धा मी रांगोळी काढत होती, तर दोन्ही रॉकी जॉकी येऊन ती रांगोळी पुसत होती. तर मी खूप ओरडले त्यांना, मारलंसुद्धा मला राग आल्यामुळं. तर मी सकाळी लवकरच उठले होते, कारण आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. सणवार असल्यावरती नेहमीप्रमाणे लवकर, म्हणजे नेहमीपेक्षा पण जास्त लवकर उठावं लागतं. तर मग लवकर उठले, सगळं नाही का झाडून वगैरे सगळं आवरलं आणि अंधारच होता बाहेर.
उठ उठ, चल उठ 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 उठ, चल चल चल, उठ, चल बाहेर, चल बाहेर, बाहेर चल, बाहेर चल, चल बाहेर,
तर दाजी, ओमताई, चिवताई झोपलेले होते आणि बघा रॉकी जॉकी इथे येऊन बसलेला आहे. मी त्यांना एवढा प्रयत्न करत होते बाहेर काढायचा, पण ते जातच नव्हते. रोज इतका त्रास नाही दे देत नव्हते, पण आज त्यांनी मला खूप त्रास दिला. अगदी मला दरवाजा घेऊ लावून घ्यायची वेळ आली काम करताना. तर इथला
चल बस इथं, बस इथं, बस बस इथं, चल या इकडं, ए ए ए इकडे चल, चल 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 चल. चप्पल कुठे आपल्या ओमची? एक चप्पल कुठे? चला चला, ए ए ए ए ए या, चल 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 चल, लकुंडे लकुंडे लकुंडे, चल चल चल, इथं बसा गडीवर, बस इथं, बस बस इथं, बस इथं, चल बस इथं, बस इथं, बस इथं, बस इथं, मारील मी तुला, बस बस इथं, झाडू दे नाही काय करा झाडू, बस इथं, बस इथं, बस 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 इथं.
तर तुम्ही आता बघितलं व्हिडिओमध्ये मी तो आवाज अजिबात म्यूट नाही केला. इतका त्रास दिला रॉकी जॉकीने मला संक्रांतीच्या दिवशी. अगदी त्या दिवशी जेव्हा चिवताईने आपली मटकीची खोली आहे तिथून सायकल बाहेर काढली त्यावेळेस पण रॉकी जॉकी कधीच घरात जात नाही. त्यावेळेस त्यांनी जी मोडाला मटकी टाकली तीसुद्धा मटकी अस्तव्यस्त करून टाकली. मग त्याच्यावरती दाजी चिडले, खवळायला लागले. तर मी म्हटलं संक्रांतीचा दिवस आहे तर चिवताईला काही बोलू नका. ज्यावेळेस सायकल घेऊन चिवताई गेली होती तर मग ते ओरडले, म्हटले दरवाजा उघडा ठेवला आणि कुत्री घरामध्ये गेली आणि त्यांनी मटकी सगळी पांगवली. म्हणून मी म्हटलं वरडू नका तिला, काय म्हणू नका, नाही तर त्यावेळेस तो क्षण म्हणजे कुठंतरी रॉकी जॉकी ह्या गोष्टीला अडवत होते की काहीतरी आम्हाला संकेत देत होते. आणि मला आता पूर्ण विश्वास झालेला आहे, आपल्या ज्यावेळेस वाईट गोष्ट घडायची असती त्यावेळेस कोणाच्या नाही कोणाच्या रूपातनं देव आपल्याला संकेत देत असतो, त्या गोष्टीमध्ये व्यत्यय आणत असतो. अगदी पहाटेपासून रॉकी जॉकीने मला भयानक त्रास दिला. एरवी मी कधीच रोज दरवाजा लावून घेत नाही त्यांना आणल्यापासून. त्या दिवशी मला अक्षरशः त्यांना घरात येऊ नको म्हणून मी दरवाजा लावून घेत होते. आणि हा मला अनुभव आलेला आहे, कुठंतरी आपल्याशी वाईट घडायचं असतं त्यावेळेस असे संकेत मिळतात. आता तुमचा विश्वास आहे का नाही मला नाही सांगता यायचं, पण त्या दिवशी जेव्हा सायकल चिवताई पण मला म्हणते, ज्यावेळेस मी सायकल बाहेर काढली त्यावेळेस मम्मी मला ती सायकलच नेऊन नव्हती, ते सारखी आडवी येत होती. हा तिने पण तिचा अनुभव माझ्याशी शेअर केला आणि मला ही आठवण नव्हती तुमच्याशी शेअर करायची, पण मी आज थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केला की मुक्या प्राण्यांना आपल्याशी काय वाईट घडणार आहे नक्की कळत असतं.
इथे बघा मालकापाशी कसा नखरा चाललाय. सकाळपासून कामाला मला काम करून दिले नाही आज दोघांनी. बघा घरात ह्यांच्या पप्पाचंच घर आहे, हाय का नाही? आणि हे उठले तर त्यांच्या माग कशी लागले ते बघा, हाय का नाही? माग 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 भूक लागली ना आता, आणि दुकान एवढं लवकर उघडत नाही ना. लय मला तर ह्यांचा लाडकोड वाटतं, लय भारी इथं, <laughs> लय गुणी बाळ आहेत माहितीये का. चला ह्यांचा आम्ही सकाळी उठल्या उठल्या अर्धा.
आणि हो, चिवताईच्या बाबतीत पण मला थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे. तर ज्यावेळेस संक्रांत आली होती त्याच्या आठ आठ चार आठ दिवस अगोदर मला काय म्हणायची माहिती आहे का, मम्मी संक्रांतीच्या दिवशी अजिबात गाऊन घालायचं नाही, साडी घालायची आणि एवढा हट्ट. रात्री मी तिला मेहंदी काढली म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी, भोगीच्या दिवशी, त्या दिवशी पण मला तशीच बोलायची, मम्मी तू साडीच घालायची आणि हीच साडी घालायची जी आत्ता माझ्या अंगावरती साडी दिसती, ही साडी मला तिने घालायचा खूप आग्रह केला होता की संक्रांतीच्या दिवशी तू हीच साडी घालायची. तर मला काय तिच्या थोडं वागण्यात पण चेंजेस असं आलं बरं का. आणि जिथं आपली चिवताई पडली अक्षरशः तिथं सगळा खडक आहे पूर्ण, ते कुठं का होईना कानावरून गेले. मी स्वामींच्या अजूनसुद्धा मनापासून आभार मानते. आणि तुम्ही म्हणता पूनमताई आता ही गोष्ट विसरून जा, ही गोष्ट विसरून जाण्यासारखी नाही आहे की मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं बरं का, म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. अजूनसुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येतं बोलताना.
तर चला आता माझ्याबरोबर मी अगोदर तुळशी मातेला पाणी वगैरे घालते, हळदी कुंकू वाहते. आज संक्रांत आहे तर चला मग माझ्याबरोबर. त्याच्यानंतर मला रांगोळी वगैरे काढायची आहे. इकडचा व्ह्यू बघा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि हे मला काही दोघं सोडा नाहीत बाबा, पिछा सोडा नाही माझा.
आता तुम्ही म्हणता पूनमताई अंधश्रद्धा असं मनामध्ये ठेवते, माझ्या मनामध्ये अंधश्रद्धा नाही.
सगळं काढताना उचल, हळदी कुंकू लावताना.
माझे स्वामींवरती आणि माझ्या पीर साहेबावरती माझी खूप सारी अशी श्रद्धा आहे. तर इथं बघू शकता मी जेव्हा तुळशीला पाणी घालायला आले होते त्यावेळेससुद्धा रॉकी चॉकी म्हणजे त्या दिवशी मला कुठंतरी म्हणजे की आज मला ते जाणवतं आहे की कुठंतरी त्या गोष्टी मला सावध करत होत्या की आजच्या संक्रांतीच्या दिवशी तुझ्यासाठी थोडासा वाईट दिवस येणार आहे, म्हणून कुठंतरी मला ते संकेत मिळत होते.
ओवाळताना
आता तुम्ही म्हणताल पूनमताई तेच तेच नाही, तेच तेच नाही, माझ्या अगदी मनावरती घाव झालेला आहे गोष्टींचा की मला खरंच त्यातनं ती आठवण जरी आली तरी मला खूप त्रास होतोय बरं का.
इथलं ओवाळतं ना, लावू.
त्याच्यामुळं मी तुम्ही माझी माणसं आहेत म्हणून मी तुमच्याशी शेअर करते.